नमस्कार, Meenatai Kitchenमध्ये मनपूर्वक स्वागत. बारा सौंदर्य टिप्स. नंबर एक, गुलाबाची फुले चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स कमी होतात. नंबर दोन, कोरडे त्वचेसाठी केळी व मध मिक्स करून चेहऱ्यावर लावावे, हे त्वचेसाठी सर्वोत्तम आहे. नंबर तीन, पांढरे केस मुळातूनच न येण्यासाठी कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये एलोवेरा जेल व खोबरेल तेल टाकून केसांना मसाज करावा. नंबर चार, थंडीमध्ये मलाई किंवा कच्चे दूध चेहऱ्याला लावून हलक्या हाताने मसाज करावी. घरच्या घरी मलाई स्क्रब तयार होईल. नंबर पाच, गुलाबजल व चंदन पावडर मिक्स करून पेस्ट करावी आणि चेहऱ्याच्या त्वचेवर लावावे. त्वचेच्या मृत पेशी बाहेर येतील, त्वचा कोरडी देखील दिसणार नाही. नंबर सहा, चेहऱ्यास स्क्रब हिवाळ्यातही करावे. स्क्रबमुळे मृत त्वचा निघून जाते. नैसर्गिक स्क्रब तयार करण्यासाठी कॉफी, खोबरेल तेल आणि मध मिक्स करून चेहऱ्यावर आठवड्यातून दोनदा लावावे. नंबर सात, दही आणि तांदळाचे पीठ मिक्स करून एकजीव पॅक करावा. चेहऱ्यावर वीस मिनिट लावून ठेवावे. चेहरा उजळून चमकदार बनतो. नंबर आठ, थंडीच्या दिवसात हातपाय काळे पडतात, त्यासाठी लिंबाच्या रसात थोडे गुलाबजल आणि ग्लिसरीन टाकून बॉडी लोशन तयार करावे आणि स्प्रे बॉटलमध्ये भरून रोज वापरावे. हातपाय उजळतात. नंबर नऊ, कोरडी त्वचा, सुरकुत्या, वृद्धत्वाची चिन्हे इत्यादी तुम्ही दूर करू शकता. त्यासाठी पपईचा गर चेहऱ्यावर वीस मिनिट लावून ठेवावा. सुकल्यानंतर कोमट पाण्याने धुवून टाकावे. यामध्ये असलेले व्हिटॅमिन ए त्वचेला कोरडे पडू देत नाही आणि चेहरा उजळते. नंबर दहा, एलोवेरा जेल केसाच्या मुळावर लावा आणि पंधरा मिनिटांनी केस धुवा. यामुळे हिवाळ्यातही तुमचे केस कोंडामुक्त आणि मऊ चमकदार होतील. नंबर अकरा, चेहऱ्यावरती पिंपल्स आले असतील तर हिवाळ्यात मेकअप करणे टाळावे. नंबर बारा, बेसन पीठ, त्यात एक टोमॅटोचा गर आणि दोन थेंब लिंबूचे, चिमूटभर हळद टाकून एकत्र करावे. पेस्ट चेहऱ्यावर लावल्यास पिंपल्स आणि पिंपल्समुळे पडणारे डाग कमी होते. तर तुम्हाला या सौंदर्य टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर मीनाताई चॅनल या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.